रत्नागिरीहून आला.
हो.
बरं, काय विशेष?
काय विशेष नाही.
पोपळ्याच्या पोरांना फोन केला तर पाच मिनिटात पोलीस येते तुला सांगतो, पाचच मिनिटात.
काय नाही, काय नाही. एकाला जर तिकडे सुरेश नाही ते ऐका ना.
मस्साजोगमध्ये संतोष देशमुखांच्या घरी अचानक एक महिला आली. देशमुखांच्या घरासमोरील मंडपात ती झोपली, तिथेच तिने ठाण मांडलं. संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखची भेट घेतली. तिथेच त्या महिलेने काही दावे सुद्धा केले. कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावाही त्या महिलेने केला. त्यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना बोलावलं. तेव्हा काय घडलं पहा.
रत्नागिरीहून आला.
हो.
बरं, काय विशेष?
काय विशेष नाही. जे विशेष होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना. ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
हं. तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना शुंडवे तिकडचे, स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी.
हं.
पूर्ण पत्ता.
तुम्ही इकडं कशासाठी नेमका फक्त तुमच्या आलात कशासाठी?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले.
हं.
त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून, आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याच्यात तुमच्याकडे प्रवासाचे?
हा आहेत माझ्याकडे तिकडे, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, विशेष काय नाही.
प्रवास केलेले तिकीट असतील ना? दाखवा, दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबाजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग इकडे असं प्रवास करून आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
बरं, जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे तुम्हाला?
नाही मला काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
हं. बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सगळ्या का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख त्याचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेले असं म्हटलं, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले, आलेलं नाही आहेत.
बीड काय जवळ आहे, जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं.
कुठे गेले तुमची?
नाही.
पळशी.
यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही जी मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हम्म.
तर दमण्या जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हम्म.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितलाय ना तिकडे आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेले आहे आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हम्म. पण तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा.
नाही सांगितलं तर बरं होईल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांगा. इथं सोबत का नाही कोण माहितीये?
एकटे आलात.
देणं घेणं कोणाला काय लागत नाही. आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही.
हम्म. हम्म.
तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही. आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हम्म. हम्म.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केला. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेला माहिती असतं आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही आता काय कुठं नाही.
हा तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगता. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते, तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रासलो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला.
हम्म.
इथं आलो आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी ना आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही? हम्म.
साडेसातला आलो, साडेसातला आलो इथं मी साडेसातला पोहोचलो बरोबर.
हम्म.
इतका प्रवास झाला म्हणजे काल मी चारला घरातून.
अ, त्या महिलेबाबत प्राथमिक माहिती अशी आहे की मी बाहेरगावी होतो आणि मला ज्यावेळेस कुटुंबाकडून कळलं की एक महिला आलेली आहे घरी आणि ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडे काही पुरावे आहेत, कृष्णा आंधळे कुठं राहत होता, त्याने काय केलं, असं काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती. म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर. तर मला उशीर झाला यायला, साडेदहा वाजले आणि साडेदहा वाजल्यावर मी ज्यावेळेस घरी आलो अं, त्यादिवशी ती महिला ह्या पॅन्डलमध्येच बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं, त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने. परंतु ते आल्यानंतर म्हणले की मला काही आत्ताच अं, म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते. ठीक आहे म्हणलं, सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडे ते. तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू.
परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या, मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही. एवढीच आमच्याकडं माहिती आहे. परत मग जी काही पुढील कारवाई आहे किंवा जी काही पुढील तपास आहे याविषयीचा, ते केज पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं आहे, त्याप्रमाणे ते आम्हाला माहिती देतील. जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू.
तिचं नाव वगैरे काय तुम्हाला कळलं का किंवा पोलिसांनी तिला चौकशी केली का तिची?
नाही, पोलीस इथं होते. अं, इथले बीडचे जे आहेत चंद्रकांत काळकुटे साहेब ते होते आणि कॉन्स्टेबल लेडीज होत्या एक. अं, त्यांनी आधार कार्ड वगैरे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मानसिकतेमध्ये नव्हत्या आधार कार्ड वगैरे द्यायच्या. परंतु त्यांची काही जी माहिती आहे ते रत्नागिरी रत्नागिरी पोलीसला माहिती आहे आणि इथं देखील त्यांची प्राथमिक माहिती जी काही घेतली त्याप्रमाणे त्याप्रमाणे जे काही पुढं ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील. अं, त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू की ह्या नेमका काय प्रकार आहे तो आम्ही आम्ही पण समजून घेऊ. हा, त्या आंघोळ करायचं म्हणल्यानंतर आम्ही त्यांना पर्यायी सोय म्हणून इथं जे कार्यालय आहे तिथं त्यांची सोय केली, परंतु त्या म्हणल्या नाही, घरीच आंघोळ करायची मला. मग ते थोडं संशयास्पद वाटायलं म्हणून मग आम्ही त्यांना नजरकैदेत ठेवलं मी येईपर्यंत आणि मग आम्ही पोलिसांना कळवलं आणि मग त्या पोलिसांना पुढील कारवाई केली. अं, रात्री इथं पोलीस थांबले होते आणि लेडीज कॉन्स्टेबल त्यांना सोबत होत्या. ही अशी माहिती आहे प्राथमिक.
तर ती अज्ञात महिला शनिवारी सायंकाळी मस्साजोगमध्ये आली. कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा सुरुवातीला तिने केला. मात्र पोलीस आल्यानंतर तिने नाव सांगण्यास देखील नकार दिला. त्यावेळी तिने देशमुखांच्या घरातील बाथरूम वापरण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली. त्यानंतर ती देशमुखांच्या घरच्या परिसरात बसून राहिली. रात्रभर तिथेच झोपली. अखेर सकाळी केज पोलीस आल्यानंतर बसमध्ये बसून ती महिला निघून गेली. ती महिला रत्नागिरी जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अचानक देशमुखांच्या घरी ही महिला आल्याने तिने वेगवेगळे दावे केल्याने हिची चर्चा रंगली. मात्र ती महिला कोण होती, मनोरुग्ण होती का, याचा तपास आता सुरू आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.